नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये एक महत्त्वपूर्ण जी आर हा घेण्यात आलेला आहे. तर तो जी आर नक्की काय आहे तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर व्हिडिओला चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो की महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष वय व त्यावरील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत तर अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल हा शासन निर्णय चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो की यामध्ये काय काय दिलं आहे. तर या योजनेमध्ये राज्यातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं त्यांचं वय त्या ठिकाणी साठ वर्ष आहे किंवा साठ वर्षापेक्षा जास्त आहेत, तर अशा ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी यात्रेसाठी मोफत तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेची व्याप्ती कशी असणार आहे, तर या योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील जे काही प्रमुख तीर्थक्षेत्र आहेत की ज्यांचा यामध्ये समावेश केला आहे, तर या त्यांची यादी देखील तयार केली गेली आहे. तर ती कोणती आहे यादी आहे, तर परिशिष्ट अ आणि ब याप्रमाणे ती यादी असणार आहे. सदर यादीमध्ये या तीर्थक्षेत्रांची स्थळे कमी किंवा जास्त देखील होऊ शकतात किंवा आणि या योजनेअंतर्गत निर्धारित केलेले जे काही तीर्थक्षेत्र आहे तर त्या तीर्थक्षेत्रापैकी एका स्थळाच्या म्हणजे एक त्या ठिकाणी आहे एकाच तीर्थक्षेत्राच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळा लाभ हा घेता येणार आहे. म्हणजे या योजनेचा लाभ हा एका व्यक्तीला एक वेळा घेता येऊ शकतो. तसेच प्रवास खर्चाची जी काय मर्यादा आहे ती देखील या ठिकाणी दिली आहे, तर ती प्रत्येक व्यक्ती तीस हजार रुपये एवढी राहणार आहे. ज्यामध्ये प्रत्यक्ष प्रवास असेल, भोजन असेल, निवास असेल या सर्व गोष्टींचा या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. तर या योजनेसाठी लाभार्थी कोणते असणार आहे, तर साठ वर्षावरील किंवा साठ वर्षांचे आहे तर असे ज्येष्ठ नागरिक यासाठी लाभार्थी आहेत. मग याच्यामध्ये या योजनेची पात्रतेची लाभार्थ्यांची पात्रता देखील या ठिकाणी दिली आहे. तर जो काही लाभार्थी आहेत तर तो लाभार्थी ते लाभार्थी हे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे हे आवश्यक आहे. म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत तर ते ज्येष्ठ नागरिक या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजेत. त्यांचे वय ही साठ वर्षे किंवा त्यावरील जास्त असले पाहिजे. लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. तर हे या ठिकाणी पात्रतेच्या अटी आहेत. तर अपात्रता कोणती असणार आहे, तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यता आयकरदाता आहे, म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते आयकर भर म्हणजे I T return भरत आहेत तर असे ते चालणार या ठिकाणी अपात्र असणार आहे. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायमस्वरूपी म्हणजे परमनंट म्हणून कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत की जे गव्हर्नमेंटची नोकरी करत आहेत किंवा सेवानिवृत्ती सेवानिवृत्तीनंतर रिटायरमेंटनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत म्हणजे पेन्शन घेत आहेत, तर असे जे सदस्य आहेत तर ते या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. परंतु ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अडीच लाख आहे आणि ते बाह्य यंत्रणांमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी जे आहेत, स्वयंशासी काम कामगार असतील, कॉन्ट्रॅक्टमध्ये करणारे कामगार असतील, तर ते ते या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत तर हे या ठिकाणी अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उप उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, चारचाकी वाहने म्हणजे ज्यामध्ये ट्रॅक्टर सोडून जर जे काही गाडी असतील तर ते या योजनेमध्ये अपात्र असणार आहेत. त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावरती नोंदणीकृत असे आहे, म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावरती ही गाडी आहे तर असे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते या ठिकाणी अपात्र असणार आहेत. प्रवास प्रवासासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी प्रवास करताना आपले शारीरिक आणि मानसिक स्थिती ही सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही प्रकारचा संसर्गजन्य रोग हा त्या ठिकाणी नसला पाहिजे. जसे की टी बी असेल, घशाशी संबंधित जे काही श्वसनाविषयी जे रोग आहेत तर ते कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग या ठिकाणी हे जे रोग आहेत ते त्या ठिकाणी त्या व्यक्तीला नसले पाहिजेत. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकांना सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्णपणे आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी व प्रस्थापित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सदर करावे लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी त्या ठिकाणी जे काही मेडिकल सर्टिफिकेट आहे ते मेडिकल सर्टिफिकेट हे त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे की जे पंधरापेक्षा पंधरा दिवसांपेक्षा जास्त जुनं नसलं पाहिजे, म्हणजे पंधरा दिवसाच्या आतमधलं ते जे काही मेडिकल सर्टिफिकेट आहे ते आवश्यक आहे. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडली गेली गेली होती परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही ज्यांनी प्रवास पूर्ण केला नाही असे जे काही माजी अर्जदार आहेत तर त्यांना देखील या योजनेमध्ये पात्र केले जाणार नाही. जर असे आढळून आले तर अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य पाहून अर्ज केला आहे त्यामुळे तो व्यक्ती त्या प्रवासाला अपात्र ठरतो आणि या योजनेपासून तो वंचित राहणार आहे. या तर अशा पद्धतीने या ठिकाणी पात्रता आणि अपात्रतेच्या जे काही निकषांमध्ये सूचना आहेत त्या या ठिकाणी दिल्या गेल्या आहेत. तर या योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी आपण आपल्याला डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत, तर लाभार्थ्यांसाठी या ठिकाणी लाभार्थ्यांना या ठिकाणी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा जे काही आधार कार्ड आहे किंवा रेशन कार्ड हे लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी आदिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला किंवा महाराष्ट्र राज्यात जन्म झाला असेल तर जन्माचा दाखलाही आवश्यक आहे.
या ठिकाणी लाभार्थ्याचे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं जे काही रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, शाळा सोडत दाखला असेल, जन्माचा दाखला असेल, तर हे जे काही चार डॉक्युमेंट आहेत तर त्या या चार डॉक्युमेंटपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर रेशन कार्ड नसेल तर मतदान कार्ड चालेल, मतदान कार्ड नसेल तर शाळा सोडत दाखला चालेल आणि शाळा सोडत दाखला नसेल तर जन्माचा दाखला चालेल. तर अशा पद्धतीने चारही डॉक्युमेंटपैकी कोणतेही एक पंधरा वर्षापूर्वीचं असणे हे आवश्यक आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे ज्यांचं उत्पन्न हे वार्षिक अडीच लाख रुपये असणं हे ठिकाणी आवश्यक आहे. त्यासाठी पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड हे आवश्यक आहे. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजेच मेडिकल सर्टिफिकेट, पासपोर्ट साईजचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा असणारा मोबाईल नंबर क्रमांक या योजनेसाठी अटी आणि शर्तीचे पालन करण्याबाबतचे जे काय हमीपत्र आहे, सेल्फ डिक्लेरेशन आहे, तर ते आवश्यक आहे. रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासातील एजन्सी तत्व किंवा टुरिस्ट कंपन्यांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. तर या योजनेमध्ये रेल्वे तथा प्रवाशांचे आयोजन करण्यासाठी अधिकृत अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासातील R I C T C सक्षम अधिकृत केलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निवड विहित निविदा विविध विहित निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येईल. लाभार्थ्यांची निवड कशी केली जाणार आहे? तर प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावरती स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर प्रत्येक ठिकाणच्या प्रवासाची प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित करण्यात येईल. म्हणजे जिल्हा त्या ठिकाणी जिल्हा स्तरावरती जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल आणि ज्यामध्ये अर्जदाराच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. तसेच विविध विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जदारांची संख्या जर असेल तर त्या ठिकाणी त्यांना लॉटरीप्रमाणे त्याची निवड ही केली जाईल, लकी ड्रॉप्रमाणे निवड केली जाईल. तर कोट्यातील शंभर टक्के व्यतिरिक्त अतिरिक्त लोकसंख्येसाठी यादी प्रकाशित केली तयार करण्यात येणार आहे. मग निवडलेला प्रवासी जो आहे तो प्रवासी न गेला, जर ज्याची निवड झाली आहे तो प्रवासी जर गेला नाही तर प्रत्यक्ष यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवास करण्यासाठी पा पाठवण्यात येईल. ज्या व्यक्तीची निवड झाली पण तो जर गेला नाही तर त्या ठिकाणी जी काही व्यक्ती असेल त्या व्यक्तीला त्या ठिकाणी ते प्रवासासाठी पाठवलं जाईल. निवडलेले प्रवासी आणि प्रति प्रतीक्षा यादी विभागा विभागावरती पोर्टल हा विभागाच्या पोर्टलवर अधिकार जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाचे जे काही सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्या कार्य कार्यालयाच्या फलकावरती योग्य वाटेल अशा माध्यमातून प्रसारित करण्यात येणार आहे. फक्त निवडलेली जी व्यक्ती आहे ती व्यक्तीच त्या ठिकाणी तीर्थयात्रेसाठी जाऊ शकते. तो किंवा ती म्हणजे लेडीज किंवा जेंट्स यांच्यापैकी यांच्यासोबत कुणीही जा व्यक्ती जाणार नाही.
जर पती पत्नीने स्वतंत्र अर्ज केला असेल आणि एकाच लॉटरीत दोघांची निवड एकाची निवड झाली असेल आणि दुसऱ्याची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्त पुणे त्यांना किंवा तिला यात्रेवरती पाठवण्याचा निर्णय हे घेऊ शकतात. तर अशा प्रकारे प्रवास ही पद्धत आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे प्रवास प्रक्रिया कशी असेल तर जिल्हानिहाय समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे असणार आहे. निवडलेल्या प्रवाशांची यादी प्रवास करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी आणि एजन्सीलाही देण्यात येईल आणि त्यानंतर नियुक्त अधिकारी टुरिस्ट कंपनी किंवा एजन्सी टूलवरील प्रवाशांच्या गटाची स्थापना गटाच्या प्रस्थानाची व्यवस्था कर जाण्याची व्यवस्था करतील आणि त्यानुसार आवश्यकतेनुसार सुविधा आणि जे काही असले सुविधा आहेत, सुखसुविधा आहेत, तर त्याच्या देण्याचा निर्णय हा शासन राज्य घेईल आणि सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठी नियोजित स्थळी स्वखर्चाने त्या ठिकाणी पोहोचावं लागेल. या ठिकाणी काही नियम अटी देखील दिले गेले आहेत. तर प्रवाशांना कोणत्याही प्रकारचे ज्वलनशील पदार्थ किंवा मादक पदार्थ, जसे की ज्वलनशील पदार्थामध्ये रॉकेल असेल किंवा जे काही ज्वलनशील असेल ते ते मादक पदार्थ या ठिकाणी कोणत्याही स्वरूपात वाहून देण्यात प्रतिबंध त्या ठिकाणी राहील. अशा प्रकारचे अशा प्रकारचे भरपूर अटी या ठिकाणी दिले गेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी हा जो अर्ज आहे तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करता येईल. तर या, या अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल तर या योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सेवा केंद्राद्वारे त्या ठिकाणी भरण्यात भरले जाऊ शकतात आणि त्याबद्दल ज्यावेळेस अर्जाची अपडेट येईल तर ती अपडेट आपण या ठिकाणी नक्की घेऊन येऊ. तर त्या ठिकाणी पात्र ज्येष्ठ नागरिकांना ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल तर त्यांनी अर्ज भरण्यासाठी सेतू सुविधा केंद्र जे आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल, कुठल्या प्रकारचे मूल्य देण्याची गरज पडणार नाही. अर्जदाराने स्वतःच्या उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे आणि जेणेकरून त्याचा थेट फोटो काढता येईल. त्या ठिकाणी स्वतः उपलब्ध आहे राहायचं आहे आणि त्या ठिकाणी त्याचा फोटो काढून त्याची के वाय सी करण्यात येईल. अशा पद्धतीनं संपूर्ण माहिती या ठिकाणी भरण्यात येईल. कुटुंबाचे जे काय ओळखपत्र आहे, रेशन कार्ड आहे आणि स्वतःचे आधार कार्ड घेऊन त्या ठिकाणी उपलब्ध राहायचं आहे. आणि ह्या यादीचं प्रकाशन केव्हा केलं जाईल तर अर्ज प्राप्त झाल्यानंतर एका पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टलवर किंवा ॲपवरती जाहीर केली जाईल आणि अंतिम यादी जी आहे ते त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की मूळ अर्जासह जीवनसाथी सहाय्यकाच्या प्रवासाबाबतची तरतूद या ठिकाणी दिली आहेत. तर पंच्याहत्तर वर्षावरील जे काही अर्जदार आहेत त्या अर्जदारांना त्यांच्या त्यांचा जीवनसाथी म्हणजे पती पत्नी किंवा सहाय्य सहाय्यकापैकी एकाला त्यांच्यासोबत जाण्याची परवानगी असेल. यांचं वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त आहे तर त्यांच्यापैकी या ठिकाणी एकाला पाठवलं जाईल, परंतु अर्जदाराने त्यांच्या अर्जात तसे नमूद करणे हे आवश्यक आहे.
त्यांच्या जीवनसाथी सहाय्यक यांना प्रवास करण्यास इच्छुक आहे अशा प्रकारचे त्या ठिकाणी उपलब्ध उल्लेख करणे हे आवश्यक आहे. पंच्याहत्तर वर्षावरील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा अर्जदार आहेत त्या अर्जदारांच्या अर्जदारांच्या जोडीचे वय हे पाच साठपेक्षा कमी असले तरीही त्या ठिकाणी त्या प्रवासाला अर्ज त्या ठिकाणी प्रवासाला अर्जदाराला प्रवास हा करता येईल.
चला अजून मला अजून बाबा अजून मला अजून
अजून म्हणू का? तर अशा पद्धतीने मित्रांनो ही अतिशय महत्त्वाची योजना होती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे कमेंटद्वारे हे कमेंटद्वारे जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही योजनेचे अतिशय महत्त्वाचे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
दोन.